खरं तर जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं असं स्वप्न निर्माण झालं अशा राजमाता जिजाऊ आणि तेच स्वप्न सत्यात उतरून दाखवलं असे महाराज छत्रपती आणि तेच स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिलं या पेललं असे युवराज शंभू छत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. आज मी ज्या मातीत उभा आहे त्या मातीचा इतिहास मोठा आहे. सह्याद्रीच्या कड्यांनी, तलवारीच्या पात्यांनी, मावळ्यांच्या रक्तानं आणि राजा शंभूच्या बलिदानानं या मातीचा इतिहास लिहिलाय. उगीच नाही छावा म्हणत माझ्या या युवराजाला. 240 लढाया लढल्या पण एकही पराभव स्वीकारला नाही. ना कुठला गड गेला ना कुठली जमीन. उलट स्वराज्य वाढलं होतं. इंग्रजांना नाचवलं, पोर्तुगीजांना झुकवलं, सिद्धीला दर्यात बुडवून स्वराज्य अफाट उंचीवर पोहोचवलं. औरंगजेबाची तिजोरी रिकामी झाली होती. 90,000 सैनिक मारले गेले. कसंही करून संभाजी महाराजांना पकडायचं असं त्यानं ठरवलं आणि घात झाला. विश्वासघातामुळे संगमेश्वर जवळ युवराज पकडले गेले. माफी मागण्यासाठी, मुजरा करण्यासाठी त्यांना औरंगजेबाच्या दरबारात आणलं गेलं. पण तीच चमक, तोच करारेपणा, ना मरण्याची भीती ना शत्रूची. युवराज छत्रपती कडाडले, अरे हट, कसल्या कुंडीसात स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत, तूच आम्हाला मुजरा कर. ए औरंग्या, संभा नाही संभाजी, छत्रपती संभाजी. आणि छत्रपती कुणासमोर झुकत नाही. रयतेचे राजा होता मी, तमीज राख. अरे खजिना खजिना विचारतोस? स्वराज्यासाठी जान कुर्बान करणाऱ्या लाखो मावळ्यांच्या काळजात ठेवलाय खजिना. शेतातून राहणाऱ्या पाटात, भाज्यांच्या देठात, आया बहिणींच्या निरागस हसण्यात ठेवलाय खजिना. तुझ्या सुलतेच्या निम्म्याहून जास्त खजिना तर शेकडो किल्ल्यांच्या ताटाबुर्जात ठेवलाय खजिना. ए औरंग्या, खामोश! या छत्रपतीला मारून तुकडे कुत्र्यांना टाकण्याची भीती कसली दाखवतोस? अरे तुकडे फेकून तर बघ, आमचं मांस खाऊन एखादं जंगली जनावर सुद्धा इमानदार होईल. काय म्हणतोस मारे जाऊगे? अरे तुझ्या मरण्यानं आम्ही मरू असं तुला वाटतं? हा संभाजी मेला तरी प्रत्येक घराच्या अधयाखाली एक नवा संभाजी जन्म घेईल. ए मुकरब काफर नाही, छत्रपती मर. छत्रपती मरत नसतो, तो अमर आहे. त्याला एक नाही हजारो गर्दनी आहेत. तुझ्या तंबूचा सोनेरी कळस 2 कोसांवरून दिसतो, म्हणजे छत्रपतीच्या मस्तकावरील तुरा हजारो कोसांवरून दिसतो. चमकतो तो रयतेच्या मनात दहशत नाही रे, विश्वास जागवतो.
छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, कारण छत्रपती कोणी माणूस नाही, तर तो एक विचार आहे. तो विचार या मातीच्या कणाकणात भरून उरलाय. मृत्यू तर त्याला घाबरूच शकत नाही, उलट मृत्यू त्याला घाबरेल. तू बघत राहा, तू बांधलेले मनोरे खुजे होतील, देवालयाचे कळस उंच होतील, तुझा चांद क्षीण होऊन फडफडत्या ध्वजावर छापा टाकेल आणि स्वराज्याचा नवा सूर्य महाराष्ट्रभर उजळवेल. काय म्हणतोस? जिभेला लगाम दे. अरे तू स्वतःला आलमगीर म्हणून घे, बादशहा म्हणून घे, पण तुला साधं माणूस म्हणून घ्यायला कोण तयार नाही रे औरंग्या. सत्तेसाठी स्वतःच्या बापाला विष देणार तू, सख्या भावाच्या बायका मुलांना मारणारा तू, स्वतःच्या लेकीला तुरुंगात टाकणारा तू. लाज वाटायला हवी. आई भवानीचे पुत्र आहोत आम्ही. मातीसाठी सळसळत आमचं इमान बेईमान होऊ शकत नाही. तू मक्कार, तू फरेबी, तू धोकेबाज आहेस. म्हणूनच एका बेसावध क्षणी आम्हाला पकडलं आणि इथे आणलं. तुझ्या हिंमतच नाही रे औरंग्या, आणि कधीच नव्हती पण. ईशा अल्लाह नूर देख, भगवे का सूर देख, दिल्ली की उस तख्त को चीरती हुई नजर देख, देख आंखें फाड़ देख, पलके झाड़ देख, अरे बादशाह के रास्ते का सबसे बड़ा पहाड़ देख. हमारे पिताजी शेर थे और शेर के बच्चे को क्या कहते हैं?